दौंड शहरामधून वाहणाऱ्या भीमा नदीवर दौंड शहर ते गार या दोन गावांना जोडणाऱ्या पुलासाठी सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत दोन हजार एकवीसमध्ये एकोणावीस पूर्णांक नव्याण्णव कोटींचा निधी मंजूर करून हा पूल बांधण्यासाठी धुळे येथील विजय एस पटेल यांच्या कंपनीला सव्वीस मे दोन हजार बावीस रोजी ठेका देण्यात आला होता. तीनशे वीस मीटर लांबीच्या सोळा पिलर असलेल्या या पुलाचं काम सुरू करण्यात आलं. तालुक्यामधील गार, आर्वी आणि अहमदनगर ही गावे पूर्णतः दौंड शहरावर अवलंबून आहेत. दौंड शहर आणि गार गावाच्या मध्ये फक्त भीमा नदी वाहत असल्यानं येथील मुले शिक्षणासाठी तर ग्रामस्थ दैनंदिन गरजा भागवण्यासाठी होडीने भीमा नदी पलीकडे दौंडला जावे लागत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी भीमा नदीवर पुलाची मागणी होत होती. त्यानुसार शासनाने येथील लोकांची गैरसोय लक्षात घेता दोन हजार बावीस रोजी या पुलाचे भूमिपूजन करून या कामाला सुरुवात केली. परंतु सदर काम करत असलेल्या धुळे येथील ठेकेदाराने या पुलाचे काम पहिल्यापासूनच निकृष्ट केल्याच्या तक्रारी ग्रामस्थांनी केल्या होत्या. गेल्या तीन ते चार दिवसांपासून राज्यामध्ये सर्वत्र पाऊस सुरू झाला आहे आणि या धरणामधून थोडे पाणी भीमा नदीपात्रामध्ये सोडण्यात आले. सलग तीन दिवस मोठ्या प्रमाणात दौंड आणि श्रीगोंदा भागामध्ये पाऊस झाला, त्यामुळे नदीला पूर आला होता. यावेळी येथील पिलरचा एक भाग कोसळला, त्यामुळे या कामाची पात्रता किती निकृष्ट आहे हे यावरून सिद्ध झालं आहे. काम सुरू असताना हा पिलर पडला असता तर नक्कीच एखाद्याला आपला जीव गमवावा लागला असता. या पुलाच्या अन्य पिलरचे कॉन्क्रीट निघाल्यामुळे ते देखील कोसळण्याच्या स्थितीमध्ये असल्यानं याची उत्तरीय चौकशी करून कार्यवाही करावी अशी मागणी होत आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सुजित गायकवाड, श्रीगोंदा.